टिळक चौक क्रिकेट क्लब कल्याण तर्फे अबाव 50 द लेजेंड्स क्रिकेटर्स टूर्नामेंटचे आयोजन. सालाबादप्रमाणे यंदा वर्षीही कल्याण पश्चिम येथील सुभाष मैदानात टिळक चौक क्रिकेट क्लबतर्फे अबाव 50 द लेजेंड्स क्रिकेटर्स टूर्नामेंटचा भव्य शुभारंभ झाला.
काफी प्राइस इस गेंद में, गेंद बल्ले पर बीचों बीच आई नहीं, गेंद गई है ऑन साइड में, थोड़ा सा मिसफील्ड हुआ और आसानी के साथ दूसरा रन दौड़कर पूरा किया. इन दो रनों के साथ मैच जीतने के लिए बाहर रही और इतनी ज्यादा बाहर रही कि फुल टॉस निकली गेंद सीधे बल्ले पर आकर आणि शेखर आंबेडकर, अनिल गोलकर, अनु कामत, संत इस मैदान को बचाने के लिए और यहाँ के मगर जो पदाधिकारी, हम आपसे हाथ जोड़कर अनुरोध करते हैं कि आप इस पद पर बैठकर अगर इस मैदान को आप सुरक्षित रख सकते हैं और हमें सुरक्षित दे सके, ताकि आने वाली पीढ़ी इस मैदान पर।
नॅशनल क्रिकेट क्लब ग्राउंड क्रमांक 1 विजेता संघ फैयाज फैयाज.
चंद्रशेखर आंबेरकर. सुभाष मैदानामध्येच बऱ्याचशा टुर्नामेंट खेळलेलो आणि आज टिळक चौक क्रिकेट क्लब या माध्यमातून आज मी एक मान्यवर क्रिकेटपटू झालो आहे. आणि आज एक मान्यवर क्रिकेटपटू होताना मला इथे आनंद होतो आहे की मी मान्यवर क्रिकेटपटू होताना जी काही मी मेहनत घेतली आहे, मी जे चांगले तिथे मॅचेस खेळलो आहे आणि इकडे कल्याणमधले जे नामवंत संघ यांच्याबरोबर खेळलेलो आहे, तर आज या ग्राउंडची एक मला जरा खंत वाटते की आज हे ग्राउंड एक मॉडिफिकेशनच्या नावावरती, रिपेअरिंगच्या नावावरती किंवा नूतनीकरणाच्या नावावरती त्याचं वैभव इकडचे काही मंडळी नष्ट करायला निघालेली आहेत किंवा काय ते, तर त्याचंही वैभव असंच जपायला पाहिजे. आज हे ग्राउंड इकडच्या क्रिकेट प्रेमींसाठी, क्रिकेट खेळाडूंसाठी एक मोठी पर्वणी आहे. तर हे ग्राउंडमधून बरेचसे क्रिकेटपटू आज रणजी ट्रॉफी, टेस्ट प्लेअर अशा ठिकाणी खेळलेले आहेत. आमच्यातले पण काही प्लेयर्स आज मोठमोठ्या मुंबईतल्या स्पर्धेमध्ये खेळलेले आहेत आणि त्यांनी नावारूपाला आलेले आहे. तर आज या ग्राउंडमध्ये एक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी करताना या ग्राउंडचं जे गतवैभव आहे त्याला कुठली पण इजा न करता ह्या ग्राउंडमध्ये आज जे एक चांगल्या प्रकारे तुम्ही या ग्राउंडची या डागडुजी करताना एक चांगल्या प्रकारची जर लेवलिंग केलीत आणि ग्राउंडचं सुशोभीकरण केलं, ग्राउंडचं पॅव्हेलियनचा विषय आहे, ग्राउंडचा टॉयलेटचा विषय आहे, ग्राउंडचा बाल्कनीचा विषय आहे. आज हे संपूर्ण करताना तुम्ही हे करताना या गोष्टीमध्ये आज इंडोर जे काही गेम्स वगैरे तुम्ही करायचे म्हणताय किंवा काय म्हणताय, तर मैदानी नुसतं क्रिकेटच असं नाही आहे. बरेचसे इथे पोलीसचे मुलं पण येत येतात, फुटबॉल, खो खो, कबड्डी प्लस व्हॉलीबॉल आणि स्पर्धात्मक पोलीस स्पर्धात्मक इथे यायची मुलं वगैरे आहेत, ते पण इथे प्रयत्न करतात की एक चांगलं खेळाडू व्हावं किंवा काय व्हावं. तर आज जर समजा इथे इंडोर अकॅडमी आणि बाकीच्या गोष्टी जर आपण करायला गेलात तर या संपूर्ण गोष्टीला हरताळ लागेल आणि ह्याचं वैभव नष्ट होईल. तर हे वैभव नष्ट न होता हेच मैदान कल्याणवासियासाठी किंवा महाराष्ट्राची तमाम क्रिकेटपटू आज या सुभाष मैदानावरती खेळून गेले आणि आज या लढ्यासाठी काही कल्याणमधील जे मान्यवर क्रिकेटपटू अझर कादी आहेत, ती शेट्टी आहेत आणि बरेचसे असे क्लबचे पदाधिकारी आहेत, त्यांनी जो हा लढा त्या सुभाष मैदानासाठी दिलेला आहे, तर मी पण त्या लढ्यात एक या माध्यमातून एक माझं मनोगत व्यक्त करतो आणि हा लढा असाच चढा राहावा आणि हा लढा न राहतावा की इकडच्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यावरती सामंजस्य काहीतरी एक तोडगा काढून हे ग्राउंडचं वैभव असंच हे करावं, एवढीच माझी त्यांना प्रार्थना आहे. आणि एक खेळाडू या नात्याने मी फार मनापासून सांगतो की आपण जर सर याचं वैभव हे केलं तर इकडच्या खेळाडूंना इकडच्या आपल्याला मनापासून आशीर्वाद देतील, ही विनंती.
टिळक चौक क्रिकेट क्लब कल्याण या संस्थेची स्थापना 1976 साली झाली. म्हणजे त्याला आता जवळजवळ 48 वर्ष झाली आणि आम्ही दरवर्षी 12 ते 13 टुर्नामेंटमध्ये भाग घेतो. त्यातल्या बऱ्याचशा टुर्नामेंट आम्ही जिंकतो.
बॉक्स कुठे आलाय का?
त्याच वेळा आपण नवीन टुर्नामेंट सुद्धा घेतो.
जुना बॉक्स कुठे गेला तुझा?
या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य असं आहे की 50 वर्षावरील जे क्रिकेटपटू आहेत त्यांनी त्यांचं तरुण वयात क्रिकेट खेळलेलं आहे, तर त्यांच्या वयाप्रमाणे शरीराप्रमाणे साथ देत नसणार, पण त्यांना इथे यावं, जुन्या लोकांना भेटावं ही त्यांची इच्छा असते.
कुठे बॉक्स आहे का तुझ्या नंतर खाली? तो कमी आहे का? लोंबतं म्हणलं का लोंबतं, मग विचारायचं नाही कसं काय लोंबतं ते.
त्या दृष्टीने आम्ही ही टुर्नामेंट चालू केली आणि हे आमचं 6वं वर्ष आहे. आणि त्यावेळेला हे जुने लोक मुंबईचे कल्याणच्या ठाण्यापर्यंत, कर्जतपर्यंत सगळे लोक एकत्र येतात, एकमेकांना भेटतात आणि चांगली फेलोशिप होते, मैत्री कायम राहते. आणि ते आधी भेटलेले असतात, त्यांच्या नवीन त्यांना उजाळा मिळतो. हे या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य आहे. आणि आम्ही अशी टुर्नामेंट चालू ठेवणार आणि त्याला स्पॉन्सरशिप आहे ती आमच्यामध्ये लोक देतात. आता हे डॉक्टर मस्के आहे, टी शर्टची स्पॉन्सरशिप त्यांनी दिली. LG म्हणून एक इथे कंपनी आहे किंवा YSL TVची, त्यांनी पण अर्धी स्पॉन्सरशिप दिली. अशा प्रकारे स्पॉन्सरशिप गोळा करून आणि टुर्नामेंट जे आमचे जे सदस्य आहेत त्यांनी हजार हजार रुपये देऊन आपली ॲडव्हर्टाइजमेंट दिली. या सगळ्यांचे एकत्र करून पैसे आता आम्ही टुर्नामेंट घेतो.
चालेल.
तसं म्हटलं तर आम्ही टुर्नामेंटची फी घेतो 5,000 रुपये, पण टी शर्ट आम्ही त्यांना देतो 12.
ती किंमत जवळजवळ 300 रुपये आणि कॅप म्हटलं तरी जवळ 145 रुपये. तिथेच आमचे 5,000 रुपये संपले आहे. आणि इथं जो खर्च आहे तो हा तुम्हाला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे गोळा करून त्यातला खर्च भागवतो. अशा टूर्नामेंट आम्ही चालू ठेवतो आणि चालू ठेवणार. आता प्रश्न मैदानाचा, तर मैदानाचा मध्ये अतिक्रमण करण्याचा प्रयत्न झाला आणि इथे बांधकाम वगैरे येईल असं कळलं तर सगळे आमचे सुधाकर शेट्टी कम्युनिटी, अर्जुन काझी वगैरे आमचे क्लबचे सदस्य, म्युन्सिपाल्टीमध्ये महानगरपालिका आहे त्यांच्या कमिशनरांच्या समोर आम्ही सगळे गेलो. आणि ह्या लोकांनी म्हणजे सगळं वेटो वापरला की इथे गरीब मुलं खेळतात, त्या गरीब मुलांना खेळण्याकरता एवढं ते ग्राउंड आहे, ते पण ग्राउंड तुम्ही जर हडप केला तर मग ती मुलं जाणार कुठे? आणि हल्ली म्हणजे ग्रामीण भागात जास्त खेळाडू, त्याकडे स्टॅमिना जास्त असतो, त्याकडे ताकद जास्त असते. ग्रामीण भागात ताकद तुम्ही पाहिला असेल, सचिन तेंडुलकर काही इंडोरमध्ये शिकला नाही, तो ग्राउंडवर शिकला. तर असे खेळाडू तयार होण्याकरता ग्राउंड एक असणं आवश्यक आहे. त्याच्याकरता ही हे अभियान केलं लोकांनी आणि म्युन्सिपाल्टीने ते ॲक्सेप्ट केलं आणि इथे कुठलंही बांधकाम होणार नाही अशी ग्वाही दिली. कपिल पाटील आपल्या माननीय माजी खासदार, त्यांनी पण इथे आम्हाला सगळ्यांना सांगितलं की इथे काही बांधकाम होणार नाही, इथे आपण टुर्नामेंट दरवर्षी घेत आहोत.
मी फक्त 2च मिनिटं बोलणार आहे, कारण की आता डॉक्टर हां, माझं नाव मोहन
इंट्रोड्यूस आहे मोहन कदम.
नाही, मी काल बघत होतो, काल पण वाट बघत होतो, पण काल
कदम. मी टिळक चौक क्रिकेट क्लबचा एक जुना सभासद आहे आणि डॉक्टर काटकर जे आता बोलत होते त्यांनी सांगितलं स्पॉन्सरशिपमध्ये हे टुर्नामेंटची जी कॅश प्राईज आहे ते 25,000 आणि 15,000 ते स्वतः काटकर डॉक्टरांच्या तर्फे त्यांच्या आई वडील आणि सासू सासरे यांच्या नावाने आहे, ते त्यांनी अनाऊन्स नाही केलं.
मी आता इथे शिवाजी ह्यालाच मैदानात आलोय जरा, टुर्नामेंट मॅच आहेत ना तिकडे चार चार तिकडे. हा हा. हॅलो, काय म्हणता? कोणाला?
अशा सगळ्या आमच्या टीमच्या सगळे लोक कॉन्ट्रीब्यूट करतात आणि त्यांनी दृष्टीने आम्ही करतोय.
मिसेसला? वहिनी, बघतो आता मी, ते ते घरी आहे काय माहित नाही, ते तिकडे पुण्याला जाणार होते, बघतो मी फोन करतो जरा.
मी या सुभाष मैदानावरती खूप खेळलेलो आहे आणि माझी इच्छा आहे की हे ग्राउंड असंच राहिलं पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यांनी आपण झटू. आम्ही आता मी विरारला राहतो, पण ते एक असेल तर मी त्यासाठी इथे येईन आणि या ग्राउंडवरती आम्ही घाम गाळला आणि ह्या ग्राउंडवरती आम्ही तयार झालो आणि अशीच मुलं तयार व्हायसाठी हे ग्राउंड तयार होतं. धन्यवाद.
सोलापूरला असताना मी इंटर कॉलेजिएट क्रिकेट, आणखी बरंचसं क्रिकेट मी शिवाजी युनिव्हर्सिटीत मी खेळलेलो आहे. त्यानंतर मला इथे कल्याणला या ग्राउंडवरच मला सबंध मला क्रिकेट खेळता आलं आणि एवढं छान ग्राउंड मेंटेन केलेलं आहे, ते तसंच राहावं ही अशी इच्छा.
मैदान क्रमांक 1चा सानवी 11 आणि वज्रेश्वर तात्या प्रतिष्ठान आलेलं नाही, तर पुढचा जो संघ इथं उपस्थित असेल, कमिटीला विनंती की संघ उपस्थित
या ग्राउंडवरती चांगले चांगले खेळाडू तयार व्हावेत हीच देवाचरणी प्रार्थना.
हसन काझी क्रिकेटपटू आहे.
आहे पुढचे, तर त्यांचा सामना ठेवायला हरकत नाही. तात्या प्रतिष्ठान म्हणजे जवळजवळ अजून अर्धा एक तास लागू शकतो,
त्यांनी सुभाष मैदान इथे टिळक चौक क्रिकेट क्लबनी अबोव 50 टुर्नामेंट ठेवलेला आहे.
थोडा वेळ होतोय.
सर्व खेळाडूंचा मी अभिनंदन करतो, त्यांचा सत्कार करतो आणि स्वागत करतो मी. आणि सर्व मान्यवर आलेले आहेत, डॉक्टर काटकर साहेब, मस्कर साहेब आणि मोहन कदम आणि दुसरे अन्य खेळाडू आहेत, त्यांना त्यांच्यातर्फे सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.